चाळीसगाव शहरातील MJ नगर इथं सुरेश सायकल मार्ट मालक सुरेश चव्हाण यांच्या घरात एक अद्भुत घटना घडली आहे. घराच्या अंगणापासून ते हॉलमध्ये असलेले सोफापर्यंत चक्क कुंकवानं माखलेली पावलं उमटल्याचे पाहून घरातील महिला काय म्हणाले पहा.
मी 1:24ला उठली, ते मला अचानक पावलं दिसले. मी मुलाला उठवलं, त्याला त्याचे पाय पाहिले मी. तू केलं का बाबा हे असं कॉमेडी केली का तू माझ्याशी बाबा असं मला घाबरवायसाठी?
इकडे वास येतोय बस.
वास येतोय इकडे. मग तो म्हणे नाही. मग त्यांना उठवलं, ते आले पाहायला. मग त्यांचा बी विश्वास बसत नव्हता. तू काही पण सांगते म्हणे, ते यूट्यूबमध्ये काही पण बघते म्हणे, ते आम्हाला सांगते म्हणे. पण लाईट लावून पाहिले ते इथे कुंकू, हे कापूर, सगळे तांदूळ आणि पावलं पाहिले आम्ही.
बरोबर. बरोबर.
मग दरवाजा उघडून पाहिला, दरवाजा उघडून पाहिला तर बाहेर पण आम्हाला पावलं दिसले.
बरोबर.
ते थोडंसं आम्हाला अजून दुसरा प्रकार वाटला. नवरात्र म्हणून कोणी काही केलं करून नाही गेले आपल्या घराला बुवा असं.
बरोबर, बरोबर.
एक नाण्याला दोन बाजू राहतातच, एक वाटतं सायंटिफिक, एक वाटतं देवाचं चमत्कार.
आणि त्या या हॉलमध्ये कोणी होतं?
आणि आपण काही एवढे भाग्यवान नाही का आपल्याला देवाचं एवढं दर्शन दाखवतील बस.
नाही ना, हॉलमध्ये कोणीच नव्हतं.
कोणीच नव्हतं हॉलमध्ये, कोणीच नव्हतं.
या हॉलमध्ये कोणीच नव्हतं. सगळे झोपलेले होते आणि तुम्ही अचानक.
हां, आणि याला सुरुवातला आहे ना बेल्यांचा आवाज, असं जोडव्यांचा आवाज ऐकू आला.
11 वाजता बेलांचा आवाज जाणवला तो.
तो मला गल्लीमध्ये फिरत होती ना, मला तिथं बोलवायला आला.
हं, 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 हं.
तू वरती काय करते म्हणे, जोडव्यांचा आवाज येतोय म्हणे वरती म्हणे मला.
बरं. चालेल.
घरातील महिलांनी सांगितलंय की रात्रीच्या वेळी अचानक बेलांचा आवाज, कापराचा वास आणि त्यासोबत उमटलेली कुंकवाची पावलं पाहून त्यांनाही थक्क झाले. ही वार्ता कळताच सकाळी MJ नगर परिसरात महिला पुरुषांची मोठी गर्दी झाली. सर्वजण कुंकवाचे पावलांच्या दर्शन घेण्यासाठी उत्सुकतेनं धावत आहेत. Anand Gangurde, India Sting news, Chalisgaon.